मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा राज्य सरकारनं आदेश जारी केला आहे. 30 सप्टेंबर पर्यंत चार्जशीट दाखल होईल असे गुन्हे आता मागे घेतले जाणार आहेत. गृह विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मराठा आंदोलनातील गुन्हे आता आंदोलनामध्ये जे दाखल झालेले आंदोलकांवरील गुन्हे आहेत ते मागे घेण्याचा मार्ग मोकळा झालाय. सामाजिक आणि राजकीय आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा राज्य सरकारने आदेश पारित केलेला आहे. 30 सप्टेंबर पर्यंत चार्जशीट दाखल होईल असे गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. गृह विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या मागण्यांपैकी ही एक महत्त्वाची मागणी होती, जी जरांगे पाटील यांनी यांच्या ज्या 6 मागण्या मान्य करण्यात आलेल्या होत्या त्यापैकी ही एक मागणी होती की आतापर्यंतच्या आंदोलकांवरले गुन्हे मागे घेण्यात यावेत आणि ती मागणी आता सरकारनं पूर्ण सरकार करताना दिसतंय. सरकारनं आदेशच जारी केलेला आहे आणि मराठा आंदोलकांना आपण बघतोय की एक मोठा दिलासा मिळालेला पाहायला मिळतोय. आंदोलनातील गुन्हे मागे घेण्यासंदर्भात सरकारनं आदेश जारी केलेला आहे आणि राज्यभरातल्या मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेल्या मराठा बांधवांना, मराठा आंदोलकांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे असंच म्हणावं लागेल. जरांगे पाटील यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्यापैकी मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यासंदर्भातली पण एक मागणी होती, ती ही आंदोलनाच्या वेळेला सरकारनं मान्य केलेली होती आणि आता त्याच अनुषंगानं सरकारनं पावलं उचलल्याचं पाहायला मिळत आहे. सामाजिक राजकीय आंदोलनातील गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. गृह विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे असंच म्हणावं लागेल. अनेक आंदोलनं झाली मराठा आरक्षणासाठी, मराठ्यांना कुणबीमधून प्रमाणपत्र द्यावं या संदर्भातली आणि वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये अनेक गुन्हे जे आहेत ते आंदोलकांवर आतापर्यंत दाखल करण्यात आले होते. राज्यभरामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि हेच गुन्हे आतापर्यंतचे मागे घेण्यात यावे अशा प्रकारची मागणी सुद्धा जरांगे पाटलांनी केली होती. ती सरकारने आश्वासन दिलं होतं आणि आता ते सरकार पूर्ण करताना पाहायला मिळत आहे. थेट जाऊयात संभाजीनगरला, आपले प्रतिनिधी विशाल करोळे आपल्या सोबत आहेत. विशाल, आपण बघतोय या सगळ्यामध्ये जरांगे पाटलांची मागणी होती, ती सरकारनं आश्वासन दिलं होतं आणि सरकार आता त्या अनुषंगानं पावलं उचलताना दिसलोय. एक मोठा दिलासा मराठा आंदोलकांना मिळालाय. विशाल,
निश्चितपणे जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्यातली ही एक मोठी मागणी होती. ज्यावेळेस मराठा आरक्षणासाठी आंदोलनं सुरू होती त्यावेळेस काही भागात हिंस्र आंदोलनं झाली होती, काही ठिकाणी जाळपोळ झाली होती, इतकेच नाही तर लोक रस्त्यावर उतरले होते. त्यावेळेस काही एसटी बसची तोडफोड सुद्धा झाली होती आणि त्या सगळ्यानंतर जवळपास 1,500 ते 2,000 मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. खरं तर त्यानंतरही जरांगे पाटील यांनी उपोषण केलं आणि वेळोवेळी ही सगळी जी गुन्हे आमच्यावर दाखल केलेली आहे, म्हणजे आंदोलकांवर दाखल केलेली आहे, ती सगळे मागे घ्या अशी त्यांची मागणी होती.
गेल्या उपोषणाच्या वेळेस जवळपास नॉन कॉग्निझन्स म्हणजे अदखलपात्र जे गुन्हे आहेत ते सगळे मागे घेतले होते, आंदोलनाचे गुन्हे मागे घेतले होते. मात्र काही गुन्हे अजूनही कायम होते जे मागे घेण्यात आले नव्हते. आणि जरांगे पाटलांनी यावेळेस आझाद मैदानावर जे उपोषण केलं त्यावेळेस त्यांची प्रमुख मागणी तीच होती की आम्ही कुठलीही दंगल केली नाही, त्यामुळे दंगल सदृश गुन्हे आमच्यावर नको, आम्ही आमच्या न्याय्य हक्कासाठी लढ्या रस्त्यावर उतरलो होतो आणि त्यामुळे हे गुन्हे दाखल करणे आमच्यावर अन्याय असं त्यांचं म्हणणं होतं. आणि सरकारने त्यांच्या या मागणीला दुजोरा दिला होता.
अगदी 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 विशाल, विशाल तुम्हाला मी थोडंसं थांबवतोय. आपल्यासोबत मराठा आरक्षणाचे अभ्यासक विनोद पाटील सुद्धा आहेत. विनोदजी, एक मोठा दिलासा मराठा बांधवांना मिळालेला आहे, मराठा आंदोलकांना मिळालेला आहे.
निश्चित या निर्णयाचं स्वागत करतो, परंतु एक विनंती सरकारला करतो. यापूर्वी दोन वेळेस सरकारने घोषणा केलेल्या आहे, परंतु यावेळेस याची अंमलबजावणी करावी. आणि याचबरोबरीने आपल्या माध्यमातून एक बातमी बघितली होती, आम्ही ज्यावेळेस आंदोलन करून MUMBAI तून परत गेलो तर त्या दिवशी परत 6-7 गुन्हे दाखल केले, त्याचा देखील याच्यामध्ये समावेश व्हावा अशी मी सरकारला विनंती करतो.
अगदी, म्हणजे सरकारच्या या आदेशावर तुम्ही नाराज आहात. सरकारनं आतापर्यंतच्या सगळ्याच आंदोलनांमध्ये जे गुन्हे दाखल झाले त्या संदर्भात निर्णय घ्यायला पाहिजे अशी तुमची मागणी आहे विनोदजी?
मी नाराज नाहीये, मी विनंती करतोय सरकारला की तुम्ही हा निर्णय घेतला, आम्ही याचं स्वागत करतो, परंतु याची अंमलबजावणी झाली पाहिजे. याच पद्धतीने आंदोलन जे MUMBAI ला झालं त्या दरम्यान देखील 6-7 गुन्हे दाखल झाले, ते देखील सरकारने परत घ्यावे.
बिलकुल. अगदी विनोद पाटीलजी, धन्यवाद, तुम्ही Zee 24 तासशी बोललात आणि या सगळ्यावर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. पुन्हा एकदा जाऊयात, विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल.
एक गोष्ट यात महत्वाची म्हणावं लागेल की आपल्याला जे म्हणजे अंतरवलीला जे आंदोलन झालं होतं आणि अंतरवलीला आंदोलन झाल्यानंतर पोलिसांचा लाठीचार्ज आणि त्यानंतर अंतरवली आणि परिसरात जे काही आंदोलनाचं लोण उठलं होतं, प्रचंड जाळपोळ झाली होती आणि त्यावर दंगल सदृश गुन्हे, पोलिसांच्या अंगावर हल्ला करण्यासारखे गुन्हे दाखल झाले आहेत. या गुन्ह्याबाबत राज्य सरकारने नक्की काय पावलं उचलली हे महत्वाचं ठरणार आहे, कारण ही गुन्हे रद्द करण्याचे अधिकार राज्य सरकारला नाही आहे. यातील काही गुन्ह्यांबाबत चार्जशीट दाखल झालेली आहे, हे सगळं कोर्टात मांडावं लागेल आणि कोर्ट याबाबतचा निर्णय देईल असं तज्ज्ञ सांगतायत. त्यामुळे या गुन्ह्यांबाबत राज्य सरकारनं नक्की काय उपाययोजना केल्या किंवा काय पावलं उचलली ही पाहणं महत्वाची ठरणार आहे. कारण ज्यावेळेस जरांगे पाटलांनी गुन्हे मागे घ्या अशा पद्धतीची मागणी केली होती त्यावेळेस सरसकट म्हणजे राजकीय आंदोलनाचे गुन्हे, रास्ता रोकोंचे गुन्हे आणि सोबतच अंतरवाली सराटीमध्ये जो काही प्रचंड गोंधळ झाला होता तेही गुन्हे मागे घ्या अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली होती. आणि या गुन्ह्यांबाबत राज्य सरकारनं एक कमिटी बसवली होती, एसपीच्या अध्यक्षतेखाली ती कमिटी होती आणि ही कमिटी या सगळ्या गुन्ह्यांचा रिव्ह्यू करणार होता. खरं तर प्रत्येक सोमवारी आठवड्याच्या याबाबत एक बैठक होणार होती आणि याबाबतचा अहवाल सुद्धा राज्य सरकारला देण्यात येणार होता.
अगदी.
त्यामुळे राजकीय गुन्हे मागे घेतले हे जरी सत्य असलं तरी गंभीर गुन्ह्यांच्या बाबत राज्य सरकारनं काही परिपत्रक काढलंय का, त्याबाबत काही निर्णय घेतला का, ही जरांगेची प्रमुख मागणी होती. याबाबत काय केलं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास गुन्हे मागे घेतले असं परिपत्रक राज्य सरकारनं काढलंय आणि निश्चितपणे आंदोलकांसाठी ही एक महत्वाची बातमी म्हणावी लागेल.
अगदी विशाल, खरंच अतिशय दिलासादायक बातमी आहे मराठा आंदोलकांसाठी आणि त्यामुळे जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात आता सरकार हळूहळू पावलं पुढे टाकताना पाहायला मिळतंय. हैदराबाद गॅजेट संदर्भातल्या जे दाखले आहेत ते द्यायला सुद्धा सुरुवात होणार आहे. सातारा गॅजेट संदर्भातले सुद्धा आता वेगवान घडामोडी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि दुसरीकडे आता या सगळ्या आंदोलनांमध्ये मराठा आरक्षण आंदोलनातील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यासंदर्भात सुद्धा आता सरकारनं आदेश काढलेला आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांना एक मोठा दिलासा आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण होताना दिसत आहेत. धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.